आपल्या नागदरवाडीत अजून बी बायाचा जीव चाललाय पाण्यापायी.
नागदीरवाडीत पाणी नाही म्हणून तुम्ही लग्नाला नकार दिला ना, पण मला तुमच्या संगच लगीन करायचं आहे. पाणी आणायचं आपल्या गावात, वरीसभर पुरल एवढं.
4-5 वर्ष काम चालणार, तेवढा वेळ गावाला एकत्र आणून ठेवावं लागणार.
या गावाला शान करायचं तर बाबूसारखा येडाच पाहिजे एखादा.
तुमचा नकार मला कायसाठी होता? गावात पाणी नाही म्हणूनच की. मला विश्वास आहे की मी आपल्या घराच्या दारात पाणी आणेन, आपल्याच नंतर समजा गावाच्या दारात पाणी आणेन, तेव्हाच तुमच्या संग लगीन करेन. तुम्ही थांबाल का माझ्यासाठी तवर?
गावात काय चाललंय?
आपल्या गावात पाणी आणणार हाय.
तुमच्या बायका संग टाळ कुठून?
परत ती माणसं या गावात आली नाही पाहिजे. अरे पाण्याचं गाजर दाखवून तुम्ही आमच्या जमिनी हडपायला लागले.
नागदेरवाडीत पाणी आणायचंच आहे. 2-4 जणांनी विरोध केला म्हणून मी काय मागं हटणार नाही.
तुझ्यासाठी साधं गाव सोडाय तयार नाही त्यो. काय बघितलंस त्याच्यात?
बायकोसाठी घरदार सोडणार, गाव सोडणार बाक्कळ असतील, पण बायकोसाठी गाव बदलणारा बघाय तरी भेटल का?
अरे बस कर की आता, नाही फुटणार या दगडाला पाजर.
हरलो मॅसवर.
चला मी बी येते तुमच्या संग. त्या हिरीला पाणी लागोस तर आपण खदत राहू.
येडी झालीस का तू?
तुमच्या नादाला लागणार कोणी शान असेल का?
आता सगळ्याला वाटेलच की मी येडा हाव, तर मग जरा येडपणा करू दे की मला.
किती वेळ लागल गावात पाणी यायला?
तसं काय सांगता येईना.
म्हातारं व्हायच्या आधी आणा म्हणजे झालं.